नवीन गोष्टी शेतीतल्या शिकून एक चांगल्या प्रकारची शेती हा व्यवसायाचा दर्जा देत आपण कशा पद्धतीने पुढे यासाठी मोठ्या प्रमाणात आपण आलाय, त्याबद्दल आपलंही मी मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो की आपण यामध्ये इंटरेस्ट घेतो आहे. आणि मार्गदर्शनासाठी आपले डॉक्टर KB Patil साहेब आलेले आहेत. माझं जवळपास अर्धा तास त्यांच्याशी पूर्वीच संभाषण झालं घरी आल्यानंतर. एक अतिशय मोठं काम आपल्या या केळी व्यवस्थापन आणि इम्पोर्ट एक्सपोर्ट आणि क्वालिटी या सगळ्या विषयामध्ये त्यांचा अतिशय गाढा अभ्यास आहे आणि ते शास्त्रज्ञसुद्धा आहेत. जैन इरिगेशनमध्ये त्यांचं एक मोठं काम आहे की ज्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारचं केळीचं असेल, बाकीच्या याच्यामध्ये त्यांचं मार्गदर्शन सातत्यानं लाभतं. मी त्यांचं संत्र्याचं जेव्हा नागपूरला कार्यशाळा होती त्यावेळेस आम्ही लोक सोबतच होतो स्टेजवर, तेव्हा त्यांचं मी मार्गदर्शन ऐकलेलं आहे. त्याचप्रमाणे डॉक्टर SN Patil साहेब आहेत, प्रशांतजी महाजन साहेब आहेत, शशांक दाते साहेब आहेत. सगळे शास्त्रज्ञ आपापल्या क्षेत्रामधले आपण शास्त्रज्ञ म्हणतो, तर आम्ही आमच्या क्षेत्रात शास्त्रज्ञ आहे असं पकडा राजकीय क्षेत्रामध्ये. आणि मी छोटा शास्त्रज्ञ असेल, अध्यक्ष आपले कृष्णराजे मोठे शास्त्रज्ञ आहेत आणि काही समोर बसलेले आहेत छोटे छोटे शास्त्रज्ञ. तर आपल्या कृषी क्षेत्रातील हे सगळी मंडळी तज्ज्ञ मंडळी आहे आणि त्यामुळे त्यांचं मोलाचं मार्गदर्शन आपल्याला होणार आहे. मी सर्वप्रथम जिल्हा कृषी अधिकारी, कृषी अधीक्षक, आपल्या तालुक्याचे आपले तालुका कृषी अधिकारी, आणि मी पाहिलं या 2-4 महिन्यामध्ये त्यांचं शेतीबद्दल, शेतकऱ्यांबद्दल, योजनांबद्दल, या भागाच्या विकासाबद्दल एक तळमळ मला दिसून आली. म्हणून मी संग्रामपूरचाही चार्ज त्यांच्याकडे दिलेला आहे आणि कॅपॅसिटी आहे, क्षमता आहे काम करण्याची. मी त्यांना एकच सांगितलं, 2 तास शिल्लक काम करा आणि ते तयारी झाले. त्यामुळे दोन्हीकडे एक चांगल्या प्रकारचं व्यवस्थापन ते करतील. आजचाही कार्यक्रम त्यांच्यामार्फत हा होतो आहे. आपला भाग एक बघा की तुम्हाला जर आठवत असेल तर जळगाव जामोद आणि संग्रामपूर तालुका हा पूर्वी जे आता ते त्या पिढीतले असतील की मला माहिती नाही, पण आमचं लहानपण जे आम्ही पाहिलेलं आहे त्यामध्ये नद्यांना पाणी असायचं. म्हणजे मडाखेडच्या नदीमध्ये मी आंघोळ करायचो, 365 दिवस थोडंफार पाणी असायचंच. त्यानंतर हळूहळू हळूहळू आपण एवढा उपसा केला बोरच्या माध्यमातून, विहिरीच्या माध्यमातून, एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण उपसा जमिनीतला करत गेलो की काही वर्षानंतर आपला भाग जो आहे तो डार्क झोनमध्ये गेला. अति उपसाचा प्रदेश म्हणून आपले दोन तालुके त्यामध्ये समाविष्ट झाले आणि त्यामुळे विहिरी नवीन शासनाच्या देणं हे सगळं बंद झालं, कारण पाण्याची पातळी अतिशय खालावली. विहिरी आटल्या. आपण एक तेव्हा विसरलो की उपसा करत असताना त्या भूमीची भूक, त्या भूमीचं त्याला पाणी लागतं, भूक लागते, ती आपण विसरलो. त्याचं पुनर्भरण करणे हे आपण विसरून गेलो, फक्त त्याच्यातून घेत राहिलो, त्याला देण्याचं काम आपण केलं नाही आणि त्यामुळे आपला हा ड्राय भाग म्हणून ओळखला जायचा. मग किडनीच्या त्यात सगळ्या हिस्ट्री तुम्हाला माहिती आहे, किडनीचे पेशंट, किडनीचे डिसीज, त्यानंतर पाणी पुरवठा योजना, हे सगळे तुम्हाला याच्यामध्ये मी जाणार नाही. परंतु जेव्हा हे लक्षात आलं की आपला डार्क झोनमध्ये आहे, शेतकरी यायचे, आम्हाला विहीर खोदायचे, पण परमिशन भेटत नव्हतं, कारण डार्क झोनमध्ये आहे, पाण्याची पातळी खाली आहे, त्यामुळे विहिरीला परमिशन भेटत नव्हती, सरकारी विहिरी भेटत नव्हत्या. आणि म्हणून आपण सर्वांच्या म्हणजे याच्यामध्ये एकाचा कोणाचा सहभाग किंवा एकामुळेच झालं असं म्हणण्याचा मोठेपणा किंवा आपलं हे मी करणार नाही, यामध्ये सगळ्यांचा सहभाग लागला. मग आपण पाहतो की 2014मध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी जेव्हा जलयुक्त शिवार ही योजना आणली, तर जलयुक्त शिवारमध्ये 2-3 विभागामध्ये त्याची कामाचं स्वरूप होतं. एक तर शासनामार्फत जलयुक्त शिवार राबवणे, पण गावापर्यंत आपण प्रत्येक गावामध्ये कुठं खोलीकरण करता येईल, कुठं रुंदीकरण करता येईल, कुठं सिमेंट बालाव बांधता येईल, कुठं काय होईल, त्या गावाकडून आपण ग्रामसभेमधून त्या जे जे जलयुक्त शिवारमध्ये योजना पुनर्भरणाच्या होत्या त्याची माहिती किंवा त्यांचा कृती आराखडा केला. काही शासनाकडून कामं झाले आणि त्याचबरोबर एक चळवळ या महाराष्ट्रामध्ये उभी राहिली, जलपुनर्भरणाची चळवळ. आणि 2014 पासून एक भारावलेलं वातावरण, मी सुद्धा आपल्या मतदारसंघात इथं बरेच जण माझ्या चेहरे माहिती आहेत की त्या चळवळीमध्ये स्वतःला शेतकऱ्यांनी आणि तरुणांनी झोकून दिलं आपापल्या गावामध्ये. श्रमदानामधून मोठमोठे कामं आपण उभारत गेलो. आपलं तरुण पिढी समोर आली, शेतकरी समोर आले. मला आठवते की उन्हाळ्याच्या दिवसामध्ये, कडक उन्हामध्ये सकाळपासून आपले तरुण मंडळी, लेडी, आपल्या मुली सगळ्या मिळून फावडे हे ते घेऊन ज्याला जे वाटेल ते काम करून खोली कर, नाला बांध, ते बांध, आपलं धुऱ्याचं हे कर, ते कर, कुठं पाणी अडवता येईल त्याचा प्रयत्न आपल्या सगळ्या लोकांनी करण्याचा त्यावेळेस प्रयत्न केला. त्याला जैन समाजाचं जे BGS होतं, त्यांनी त्यांचे पोकलन दिले, त्यांनीही काम सुरुवात केली आपल्या मतदारसंघामध्ये. आणि दोन तालुके आपण सुरुवातपासून जलयुक्त शिवारमध्ये होते. ज्यावेळेस 2014-15ला जलयुक्त शिवार डिक्लेअर झालं, तर काही लिमिटेड तालुके घेतले होते, त्यामध्ये आपण जळगाव, संग्रामपूर दोन्ही बसून घेतले. नंतर BGSमध्ये सुद्धा बसवले. मग आमिर खान यांची पाणी फाउंडेशन आलं. एक हिरो म्हटल्यानंतर मग जरा मुलांमध्ये मुलींमध्ये चैतन्य निर्माण होतं, त्यामुळे त्याच्या चेहऱ्याच्या खाली असे का, खाली पण असे, परंतु मुलांमध्ये उत्साह निर्माण झाला. आणि आमिर खान सारखा जर या गोष्टीमध्ये डोकं घालतोय तर मग आपण घातलंच पाहिजे असा एक विचार मुलांमध्ये आला. आणि मग पाणी फाउंडेशनमध्ये मला सगळे नावं येतील, मारोळपासून सगळेचे नावं मी घेऊ शकतो की ज्यांनी त्याचं प्रयोजन केलं, त्याचं नियोजन केलं, त्याचा आराखडा तयार केला आणि एक मोठी चळवळ 2014पासून महाराष्ट्रात सुरुवात झाली आणि आपल्या 2-3 तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या चळवळीला मोठं स्वरूप आलं आणि जागोजागी पाणी बंदिस्त करणे, पाणी अडवणे, पाणी जिरवणे याचं काम आपल्या मतदारसंघात माथा ते पायथा. मग आम्ही माथा ते पायथा शासनाच्या माध्यमातून, माथा म्हणजे आपला सातपुडा पर्वत, पायथा म्हणजे आपली पूर्णा नदी, याच्यामध्ये ज्या ज्या नदी नाले होते त्याच्यावर साखळी बंधारे ही योजना आणली. आणि या मतदारसंघ पाटील साहेब हजारो बंधारे या 10 वर्षात, हजारो, शेकडो नाही, म्हणजे एकट्या जामोदमध्ये पाहिलं आपण तर 165 बंधारे आपण जामोदच्या परिसरामध्ये निर्माण केले, एकट्या जामोदच्या वरच्या साईड. त्यामुळे या मतदारसंघ हजारो बंधारे. मग रिचार्ज शाफ्ट आलं GSDS, म्हणजे जे भूजल सर्वेक्षण यंत्रणा आहे, त्या माध्यमातून रिचार्ज शाफ्टचे आपण प्रयत्न केले, जमिनीमध्ये पाणी मुरवायचे, बोर करून त्यामधून पाणी टाकायचं आतमध्ये, ती योजना आणली. आणि मला आनंद या गोष्टीचा, या सगळ्यांच्या प्रयत्नामधून आज आपण दिवस पाहतोय या 2-3 वर्षामध्ये की या मतदारसंघामध्ये पाण्याची पातळी अतिशय चांगल्या प्रमाणे वर आली. हे आपण शेतकऱ्यांना माहिती आहे, आपण सगळेजण शेवटी ग्राउंडवर काम करता, शेतीमध्ये काम करता. ज्या विहिरी कधी कोरड्या होत्या त्याही विहिरी आपल्या चालू झाल्या आणि आज चांगल्या प्रकारचं पाणी हे आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नांना जमिनीमध्ये आपल्याला उपलब्ध झालं. हे करत असताना आता पाणी उपलब्ध आपल्याला मोठ्या प्रमाणात ॲश्युअर्ड वॉटर म्हणतात की जिथं पाणी आवश्यक आहे तिथं पाणी आपल्याला निर्माण झालं. आपला चोंडी प्रकल्प पूर्ण झाला, PDN झाला, तर शेतकऱ्यांना पण पाणी देतोय. आलेवाडी आर कचेरी आपला 6 महिन्यामध्ये आपण PDN आपलं कंप्लीट होतं, शेतकऱ्यांच्या शेतामधल्या पाईपलाईन त्याचेही 2 धरणाचं आपलं पाणी चालू होते. जिगावचं जास्तीत जास्त पहिल्या टप्प्याचं पाणी आपण 3 वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या शेतामध्ये देणार. जिगाव प्रकल्पामध्ये 24,000 हेक्टर जमीन ही पहिल्या स्टेपमध्ये आपल्या शेतकऱ्यांची बागायती होणार आहे. त्याचंही PDMचं टेंडर झालं, 3400 कोटी रुपयाचं टेंडर झालं. त्याची आता आपण पाईपलाईन जिकडे तिकडे पाहतोय, सगळ्यांच्या शेतामध्ये पाईप लागण्याची प्रक्रिया आता चालू झाली आहे. आणि मग जेव्हा अशा पद्धतीनं हा मतदारसंघ आपला पाण्याच्या बाबतीत मुबलकता निर्माण झाली, तेव्हा आपण आता विचार करू शकतो की आता आपल्याला भविष्यामध्ये किंवा आता आपल्याला कशा प्रकारे पुढे जायचं. आणि म्हणून कृषी खात्याच्या मार्फत आमचे बरेच वेळेस चर्चा होते, ढगे साहेब आणि आमचे जाधव साहेब, आम्ही सगळे बसलो की आता काय काय आपल्याला या भागासाठी करता येईल भविष्यामध्ये. कृषी विज्ञान केंद्राचे शास्त्रज्ञ आहेत, ते पण त्या फील्डमध्ये आपापल्या परीनं काही कार्यशाळा घेऊन शेतकऱ्यांना उद्युक्त करतात, नवीन नवीन तंत्रज्ञान मार्गदर्शन करतात. आणि कृषी विज्ञान केंद्राचं कामच काय, कारण सेंट्रल गव्हर्नमेंटचं कॉलेज आहे आणि मोदीजीचं जे स्वप्न आहे की शेतकऱ्यांच्या याच्यामध्ये चांगल्यात चांगले रिफॉर्म झाले पाहिजे, ट्रान्सफॉर्मिंग झालं पाहिजे, की ते पुढे गेले पाहिजे. आणि म्हणून KVKनं सुद्धा त्यामध्ये पुढाकार घेतलाच पाहिजे आणि तो मोठ्या प्रमाणामध्ये लोकांपर्यंत ह्या योजना आणि हे तंत्रज्ञान पोहोचवलं पाहिजे. आणि KVK ते काम करते आहे, त्याचाही आनंद आहे. आणि म्हणून सगळ्यांच्या सहकार्यानं आता आपण एका स्टेजवर आलेलो आहे की आज पाण्यामध्ये आपला मुबलक पाणी आपल्या मतदारसंघामध्ये आहे. येणाऱ्या 3 वर्षामध्ये आज तुम्हाला, मी तर माझ्या भाषणात मागे दिलेलेच आहे, तुमचे लक्षात असतीलच, कारण भाषणं कोणी इलेक्शनमधले भाषणं कोणी विसरत नाही, इलेक्शनमधले भाषण कोणी विसरत नाही. बरोबर जेव्हा काम करेल तेव्हा टोचणं सुरू होऊन जाईल. तुम्ही सांगितलं होतं हे काय झालं त्याचं, असते की नाही, आणि करायलाच पाहिजे, कारण लोकांमध्ये ती ताकद आहेच आणि ती त्यांनी त्याच्या ताब्यामध्ये ठेवलीच पाहिजे की लोकप्रतिनिधीला जे जे शब्द दिले त्या त्या वेळेस त्या शब्दांचा दिलेले शब्द पूर्ण होत आहेत की नाही, झालेत की नाही, याचा जाब विचारण्याचा अधिकार आपण शाबूत ठेवलाच पाहिजे आणि तो जाब विचारलाच पाहिजे. तो जाब ज्या वेळेस तुम्ही विचारत राहता रोज काही ना काही विषयामध्ये, आम्हाला अजून प्रेरणा मिळते, अजून आम्हाला गतिमानतेनं पुढे रोज जास्त काम करण्याची ऊर्जा मिळते. त्यामुळे जाब हा विचारलाच पाहिजे लोकप्रतिनिधी. आणि म्हणून मी त्यावेळेस इलेक्शनमध्ये सांगितलं होतं की येणाऱ्या 3 वर्षामध्ये, 3 ते 4 वर्ष या टर्ममध्ये हा मतदारसंघ, जे आपण बारामतीचं उदाहरण देतो की बारामती मतदारसंघ किती डेव्हलप झाला, तो डेव्हलप कसा झाला हो? त्या बारामती मतदारसंघाचा जेव्हा मी अभ्यास केला, सगळ्यात पहिले त्या बारामती मतदारसंघ पाण्यावर काम झालं, डॅम झाले, कालवे झाले, हिव झाले, पिव झाले, मग शेतकरी सदन झाला, ऊस झाला, ऊसावर साखर कारखाने उभारले, बाकीचे उद्योग उभारले, डिजिटल उभारले. त्यानंतर तो ग्रोथ झाली त्या मतदारसंघाची. आणि त्याचं सुदैव म्हणा की त्यांच्याकडे सत्ता वर्षानुवर्ष राहिली, त्यामुळे ते बोनस होता, प्लस पॉईंट. बारामतीचा जेव्हा अभ्यास केला तेव्हा पाणी सगळ्यात पहिले त्यांनी डेव्हलप केल्यामुळे बाकीच्या गोष्टी आपोआप पुढे येत गेल्या. कारण पाणी असल्यामुळे ऊसावर गेले. डिस्टिलरीच्या मोठ्या फॅक्टरी तिथं झाल्या, कारण डिस्टिलरीसाठी आता पाणी लागतं. आणि अशा पद्धतीने बारामती. तरी पण तुम्हाला आज सांगतो की आपल्या महाराष्ट्रामध्ये 59%, 59% इरिगेशन आहे. आता तुम्ही म्हणाल की 59% कुठं आहे का? पण 59% इरिगेशन आपल्या महाराष्ट्रात आहे. त्यामध्ये धरणावरून येणारं पाणी, विहिरीचं पाणी, ट्यूबवेलचं पाणी, म्हणजे विविध स्रोतातून जे पाणी शेतकरी बागायतीसाठी वापरतात ते सगळ्या मिळून 59% आपल्या महाराष्ट्रामध्ये आज इरिगेशन आहे विविध प्रकारच्या स्रोतांच्या माध्यमातून. परंतु आपल्या पश्चिम विदर्भामध्ये फक्त 30% इरिगेशन आहे, 30%. म्हणजे महाराष्ट्रामध्ये रिजन वाईज जर आपण बघितलं तर 30% सगळ्यात कमी इरिगेशन आपल्या 5 जिल्ह्यांमध्ये आहे. आणि म्हणून माझा फोकस या 5 जिल्ह्यांवर जास्त मी घातलेला आहे. हे 5 जिल्हे आता बाकीच्या गोष्टीत कसे पुढे जातील, तर त्याचाच हे आहे की आता माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आता या 5 जिल्ह्यांसाठी आणि 2 नागपूर आणि वर्ध्यासाठी मेगा आपला नळगंगा पैनगंगा जो प्रकल्प आणला, तो सुजलाम सुफलाम या 5 जिल्ह्यांना करणार. कारण त्या 1 लाख कोटीचा प्रकल्प आहे, त्याचे टेंडर आता लागलेले आहेत. म्हणजे असं नाही आहे की तो तोंडानं बोलला हवा गेली असं नाही आहे, आता टेंडरवर प्रोसेस चालू आहे आणि वर्ल्ड बँकेचा पैसा आहे. त्यामुळे काही शासनाच्या तिजोरीत पैसा आहे की नाही, मग लाडली बहिणीवर दिला मग आता काय देणार, काही नाही. वर्ल्ड बँकेचा पैसा, खूप पैसा कुठूनही आणता येतो, डोकं पाहिजे, ते देवेंद्रजीमध्ये आहे, कुठून पैसा आणायचा आणि कुठून खेचायचा. वर्ल्ड बँकेचा प्रोजेक्ट आहे, तोही आपण 2-4 महिन्यात जमिनीवर त्याचं आपलं काम चालू होते. पण तो प्रोजेक्ट कंप्लीट व्हायला 7 वर्ष लागणार आहे. 6 ते 7 वर्ष, 6 ते 7 वर्षामध्ये हा पश्चिम विदर्भ जो आहे तो 100% सुजलाम सुफलाम. त्यामध्ये आपला हा जळगाव संग्रामपूर नाही आहे त्या प्रकल्पामध्ये, कारण ते आपले जिगावचं आपल्याकडे असल्यामुळे कॅचमेंट आपलं जिगावचा प्रभाव किंवा जिगावचं लाभ क्षेत्र हे असल्यामुळे ते वगळण्यात आलं आणि ते वरती लागले. पण तुम्हाला आज सांगतो मी की 3 ते 4 वर्षामध्ये हा मतदारसंघ, बारामती मी उदाहरण दिलं, हा मतदारसंघ नंबर 1 एरिगेटेड मतदारसंघ झाल्याशिवाय राहणार नाही. माझ्या आजचे शब्द तुम्ही लिहून घ्या.
आणि त्याच दृष्टीने आपलं काम चालू आहे. 100% इरिगेटेड मतदारसंघ. आपले सगळेजण त्यामध्ये मदतही करतात, जे सांगितलं ते ऐकतातही. मग आता दुसरा विषय मी त्याच्यावर जाणार नाही, मी फक्त पार्श्वभूमीसाठी सांगितलं. मतदारसंघ सगळे आमचे शास्त्रज्ञ लोक असो, केव्हीकेचे आमचे शास्त्रज्ञ मंडळी असो, की आता आपल्याला पुढे काय करायचं?
प्रकाशराव दलदे असेल ना?
आपण केव्हीके सारखी संस्था आहे, कृषी विभाग आहे, विविध योजना आहे.
जा ना जा ना प्रकाशराव दलदे.
योजना कोणती जाते, आपली मानसिकता पहिले थोडी बदलावं लागेल. आता तो 4.5 वर्ष तुम्हाला झेलणे आहे की नाही? आता कोणी काही करू शकते का? हा, 4.5 वर्ष मी आहेच की नाही आता? त्यामुळे आता 6 महिने इलेक्शनच्या पहिले बोललो असतो तर थोडे मतं कमी दिले असते तुम्ही. आता मला बोलाल, जे सत्य आहे तेच बोलेल. आता पहिले मानसिकता ही बदलवा की कोणतीही शासनाची योजना किंवा घेताना त्याच्यामध्ये अनुदान किती आहे आणि त्या अनुदानासाठी त्याच्यावर तुटून पडायचं, ही मानसिकता बदलवा. ही ज्या दिवशी तुम्ही, आणि पीक विमा, फक्त पीक विमा भेटते म्हणून हे करायचं, ते करायचं, ते करायचं, मदत भेटते म्हणून हे करायचं, अनुदान भेटते म्हणून त्याच्यात डोकं टाकायचं, अनुदान घ्यायचं, मोकळं राहायचं, ह्या मानसिकतेतून जेव्हा शेतकरी बाहेर पडेल आणि खऱ्या अर्थानं भविष्याचा वेध घेईल की मला आता काय करायचं आहे, त्याच वेळेस शेतकरी आपला सक्षम होईल. आणि जो त्या पीक विम्याच्या, मदतीच्या, अनुदानाच्या याच्यामध्येच राहील तो पुढे जाऊ शकत नाही. हे माझं स्पष्ट मत आहे. आता त्याच्यावर कोणाचं दुमत असू शकते, पण माझं स्पष्ट मत आहे. एक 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 ते नंतर नंतर भोपळे भोपळे नंतर नंतर बसा तुम्ही. आता दुसरा मला ते डिस्टर्ब इथं गिव्ह अँड टेक म्हणजे नंतर भोपळे साहेबांचं भाषण होतं. गिव्ह अँड टेकचा विषय नाही आहे. संकल्पना माझी आहे. मला वाटतंय बाकी शेतकरी तुम्ही माझ्या केव्हाही भेटू शकता, कोणते विचार मांडू शकता, कोणाला दरवाजे उघडेच आहेत. त्यामुळे असं काही इथं बसून काही होणार नाही. आता त्याच्यानंतर हा जो इनिशिएटिव्ह आपण पुढाकार घेतो आहे, आता संत्र्यावर आपण पुढाकार घेतला. आपल्या भागामध्ये शेतकऱ्यांनी जवळपास 10,000 हेक्टरच्या वर संत्रा आहे. आता संत्र्यावर प्रोजेक्ट आपला मंजूर झाला, त्याचं टेंडरही झालं, त्याच्यात वर्क ऑर्डर एक दोन एखाद्या महिन्यात वर्क ऑर्डर होईल. आणि सोनाळा इथं आपण पहिलं सेंटर, ते सॅग्रिगेशन असेल संत्र्याचं, त्याचं पॅकेजिंग असेल, ह्या सगळ्या गोष्टीचं सेंटर जे आहे ते आपलं टेंडर यांचं पास झालं बुलढाणा अर्बनचं. त्यामुळे ते बुलढाणा अर्बननी ते एक नंबरवरती आले. 3-4 कंपनींनी भरलं तर बुलढाणा अर्बन तर मिळालेलं आहे. त्यामुळे त्याच्यावर हे करणारा एक यंत्रणा आपल्या आता सोनाळ्यामध्ये आपण तयार करतो. परंतु माझं एक स्पष्ट मत आहे की संत्रा लागवड आता शेतकऱ्यांनी थोडं थांबावे, कारण मी पण संत्रा उत्पादक शेतकरीच आहे. माझी जवळपास 42 एकर संत्रा आहे. मी थकलो त्याच्यामध्ये थोडं थोडं आता. आणि आपण काय केलं की संत्रा जो आणला तो आपण वरुड, अंजनगाव, इकडून तिकडून आणला की नाही. मी त्या दिवशी शास्त्रज्ञ लोक पाटील साहेब, त्या दिवशी माझ्या लक्षात आलं की आपण साला खूप मागे आहे.
आपले शेतकरी जातात वरडून संत्रा हे ते त्याचे रोपं आणतात, ते रोपं तयार कुठं करतात? ते शेतीमध्ये, जमिनीत. जमिनीमध्ये बॅक्टेरिया, जमिनीवर फायटोबॅक्टेरिया, हे सगळं त्याच्या त्या मातीच्या माध्यमातून त्या रोपात जाते आणि तेच रोपं आपण लावतो, त्याच्यामध्ये रोग राहणारच आहे. आणि मग रोग चालूच असतात, मग पडझड चालू राहते, हे चालू राहते. रोपही जर आता याच्या पुढे संत्रा जर फारच एखाद्याची इच्छा झाली, माझं म्हणणं आहे संत्रा थोडा थांबवा, संत्रा थोडा थांबा. आपण संत्र्यावाल्याला विचारा एक वेळेस काय सध्या परिस्थिती आहे, संत्रा थोडा ब्रेक करा. खूप पिकं आता पाणी असल्यामुळे आपल्याला घेता येतात, त्यामुळे ते रोगाईपासून त्याची आता संत्र्याची आपण एक कार्यशाळा पुढे ठेवतोय, संत्रा उत्पादक शेतकऱ्यांची, त्यांची एक कार्यशाळा आपण घेतोय एक दिवसाची, ज्यामध्ये संत्र्यावर खूप पुढे गेलेला तंत्रज्ञान, आपण खूप मागे आहे. आपला संत्रा टेस्टमध्ये खारट कडूपणा लागतो शेवटी शेवटी खाल्ल्यानंतर, त्यामुळे याचा ज्यूस नाही तयार करता, याच्या पावडर तयार करता येईल आपल्याला. तर त्याचाही आपण एक प्रोजेक्ट आणण्याचा आपला प्रयत्न आहे की पावडर त्याची करून एक्सपोर्ट करायची किंवा आपल्या इंडियात विकायची. परंतु संत्र्याची क्वालिटी आपली ती एक्सपोर्ट क्वालिटी नाही ना. संत्रा खूप मागणी आहे विदेशामध्ये, पण आपली एक्सपोर्ट क्वालिटी नाही आहे. त्यांना तो संत्रा गोड पाहिजे, त्यामुळे ह्याही गोष्टीचा कधीतरी आपल्याला या गोष्टीचा विचार करावा लागेल. आणि आता दुसरं, जेव्हा आपण आता मी शेताकडे फिरतो मतदारसंघामध्ये, तर मतदारसंघामध्ये पाहत असताना केळीचा मोठ्या प्रमाणात लागवड आता होते आहे. मी पण केळी पेरली, त्यामुळे मलाही माहिती आहे. पण केळीची लागवड ज्या रस्त्याने गेली त्या रस्त्याने आता केळी, नवीन केळी आणि जुनी पण आता हे खूप मोठ्या प्रमाणात क्षेत्र वाढते आहे. कारण बागायती क्षेत्रावर पाणी आमचं ॲश्युअर्ड आहे, वॉटर ॲश्युअर्ड आहे, त्यामुळे आता केळीचं उत्पादन मोठ्या प्रमाणात आमचे शेतकरी घेत आहेत. मग आता केळी उत्पादनावर पाटील साहेब डिटेलमध्ये माझ्या अर्धा तास चर्चा झाली काही गोष्टीवर, ते डिटेल त्यांच्या, कारण त्यांचंच महत्त्वाचं आहे, 2-3 तासाचं त्यांचं सेशन राहील, त्यामध्ये एक एक गोष्ट केळीच्या ते आपल्याला निश्चितपणे समजून आहे. फक्त त्याच्या शेवटची एक मी सांगणार आहे, केळी उद्या सगळं ते बाकी तंत्रज्ञान, एक्सपोर्ट क्वालिटी कोणती घ्यायची, काय करायचं. आता मीच पेरली तर ती एक्सपोर्ट क्वालिटीच नाही आहे, मागच्या वर्षी पेरली मी. आता मलाही काही एवढं पेरली, केळी पेरतात आपणही पेरावं, येऊन आलं बऱ्यापैकी त्यातलं, भावामध्ये तफावत खूप होते. मग मार्केटिंगची आपल्याला तेवढी माहिती नाही आणि एक्सपोर्ट क्वालिटी नसल्यामुळे भावात तफावत होते, बऱ्याच गोष्टी येतात, ते त्यांच्या भाषणामध्ये समजून सांगणार आहे. परंतु सुदैवानं मी बऱ्याच शेतकऱ्यांशी किंवा मामाला माहिती आहे की आपल्या मतदारसंघामध्ये काही शेतकरी अतिशय चांगले आणि धनाढ्य आहेत. धनाढ्याचा अर्थ समजू नका, तुम्ही म्हणता शेतकऱ्याला यांनी श्रीमंत म्हटलं, आम्ही कुठे श्रीमंत आहे? <laughs> पण मी पाहिलेलं आहे की काही भागामध्ये इतकं छान पीक आणि हे घेत आहेत की चांगल्या प्रकारचं. मी त्यांना बरेच वेळेस सांगितलं कोल्ड स्टोरेज करा, 10-20 जण मिळून कोल्ड स्टोरेज करा, जेणेकरून आपला माल जो आहे तो ऑफ सीझनमध्ये आपल्याला काढता येईल, पण त्याच्यात कोणी काही पुढे येत नाही. म्हणून मीच ठरवलेलं आहे की एक संग्रामपूर तालुक्यात आणि एक जळगाव तालुक्यामध्ये येणाऱ्या भविष्यात 1-1.25 वर्षाचे दोन कोल्ड स्टोरेज आपण टाकतो आहे, जेणेकरून शेतकऱ्यांचा माल तिथं व्यवस्थित आहे. ऑफ सीझनमध्ये त्यांना तो माल स्टोरेज करून एक्सपोर्ट किंवा आपल्या मार्केटमध्ये विकता येईल, दोन पैसे शिल्लकचे मिळतील. कारण आता तुम्ही फक्त हे फ्रुट्स आणि हेच नाही तर पल्सेस म्हणजे डाळी वगैरे ज्या ना त्यासुद्धा आता गोडाऊन याच्यामध्ये ठेवतात कोल्ड स्टोरेजमध्ये, कारण त्याची क्वालिटी चांगली लागते, त्याचा घट होत नाही. त्यामुळे डाळीसुद्धा आता कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवायला लागले लोक. त्यामुळे दोन कोल्ड स्टोरेज आपला हा येणाऱ्या भविष्यात आपण बांधतोय. दुसरा विषय आहे की मग बऱ्याच होतं आपण की आता इराणला आपली केळी चालली, काही आहे की जे शेतकरी एक्सपोर्ट क्वालिटीची केळी करतायत ते आता इराणमध्ये आपली एक्सपोर्ट होते आहे, त्यांना भाव पण चांगला मिळतो. पण बाकीची आपली तीच केळी आहे जी मी लावली, ती तर काही एक्सपोर्ट होत नाही, ती एक्सपोर्ट क्वालिटीचीच नाही आहे. म्हणून आता साहेब सांगतील ना त्यांच्या भाषेत एक्सपोर्ट क्वालिटीची का आवश्यक आहे आणि कशा प्रकारे त्याचे भाव काय होतात. पण पुढची व्यवस्था काय की जेव्हा या मतदारसंघामध्ये 10,000 हेक्टर केळी होईल, केळीचं मार्केट काय करायचं, मग कुठं विकायची, मग भाव आपले झाले डाऊन, मग 700 800 900, मग अजून तेच बोमाबोम आपली की केळी काय फारच कमी भाव झाले, मग द्या काहीतरी, हेच होऊन जाते आपलं. म्हणून आपण आता केळीवर एक्सपोर्ट क्वालिटीची केळीच कशी पेरता येईल याचा जे नवीन लावतील आता त्यांनी तो विचार करावा. आणि गल्फमध्ये म्हणजे कुवेत असेल, बहरीन असेल, कतार असेल, जे आखाती देश आहे त्यामध्ये केळीला अतिशय मागणी आहे, आपल्या इंडियन केळीला, पण ती एक्सपोर्ट क्वालिटीची पाहिजे, खूप मागणी आहे. आणि त्याचे जर एक्सपोर्ट क्वालिटीची आपण करत तर 1500च्या खाली कधीच भाव आपल्याला भेटणार नाही, कधीच जाणार नाही. पण मग त्यासाठी ते एक्सपोर्ट करणारे माणसं लागतील, एक्सपोर्ट करणारे एजन्सी लागतील. म्हणून आता तुम्ही घेतच नाही इनिशिएटिव्ह कुणी. आता एक मालपांडे साहेबांनी घेतलेला आहे, त्यांनी एक एक्सपोर्ट इम्पोर्टचं लायसन काढलं आपले गिरीशजी मालपांडे, ते आता प्रयत्न करतायत आणि आपण साथ दिली तर होतं, छोटे छोटे व्यक्ती पण मोठं मोठं काम करू शकतात. परंतु आता सुदैवानं माझा लहान भाऊ कतारला राहतो, आखाती देशामध्ये. त्यांनी आता ट्रेडिंग कंपनी मामा टाकलेली आहे एक्सपोर्ट इम्पोर्टची, आणि ती ट्रेडिंग कंपनीमध्ये तो आता सध्या ग्रोसरी, काही पल्सेस म्हणजे आपले डाळी वगैरे इंडियातून नेऊन कतारमध्ये तो हे करतो आहे. आणि आता बाकी दुबई, कुवेत, बहरीन याचाही तो अभ्यास करतो आहे मार्केटिंगचा. आणि म्हणून आता आपली स्वतःचीच कंपनी हे इम्पोर्ट एक्सपोर्टमध्ये आपण टाकलेली असल्यामुळे येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये आपण केळीच्या बद्दल कुठं कुठं कशी रिक्वायरमेंट आहे एक्सपोर्ट क्वालिटीच्या केळीची, तर आपल्याला स्वतःची कंपनी असल्यामुळे आपण त्याच्या माध्यमातून या शेतकऱ्यांची केळी विदेशात कशी जाईल याचं ट्रेडिंगसुद्धा आपणच करणार आहे. त्यामुळे तोही एक मोठा प्रश्न आपण इथून सोडवणार आहोत.
आणि म्हणून मी आता जास्त लांबवत नाही. बऱ्याच संकल्पना आहेत शेतीच्या विषयामध्ये, कारण आता पाणी आहे साहेब, तर पाणी आहे, जल है तो जीवन है. पाणी आहे ना, तुम्ही कोणालाही हरवू शकता, कोणालाही हरवू शकता. आता तुम्हाला म्हटलं की आता इंडस्ट्रीचा विषय, आता इंडस्ट्री आणू शकतो ना आपण. पहिले कोणी इंडस्ट्री मामाचा मी मागे म्हटलं होतं, मामाचा कार्यकाळ 3 वर्ष, 3 टर्म गेला. मी त्यांच्यावर कधी टीका नाही केली, कारण ती परिस्थितीच नव्हती इंडस्ट्री आणायची या मतदारसंघात. पाणी नाही, तुमच्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर नाही, काही नाही, कशी इंडस्ट्री येणार आहे, कोण आणणार आहे? आणि माझ्यावर आरोप केले, मी तर माझ्या भाषणात मामाचा उल्लेख केला, माझाही उल्लेख केला की आम्ही त्यावेळेस मग ते सुतगिरणी आणायची, आता ते विषय वेगळे आहेत, पण इंडस्ट्री आणायची तर चांगल्या प्रकारे रोजगार मिळाला पाहिजे. आता आपला मतदारसंघ हा त्या बाबतीत सक्षम आहे, इन्फ्रास्ट्रक्चर, पाणी आणि बिजली. आता आपण इंडस्ट्रीवर जातो आहे. येणाऱ्या भविष्यात तुम्हाला नवीन नवीन उपक्रम या मतदारसंघात निश्चित दिसणार आहे. कारण आता पाणी असल्यामुळे ऊस आपण मोठ्या प्रमाणात, ऊस हे आपलं नगदीचं पीक आहे चांगल्या प्रकारचं, त्यामुळे साखर कारखान्याचं नियोजन चालू आहे. ते मी करणार नाही, कारण माझी तेवढी ऐपत नाही की त्या मोठा एवढा मोठा साखर कारखाना. म्हणून आपण जे करणारे आहेत त्या 2-3 जणांशी संपर्क केलेला आहे, ते निश्चितपणे साखर कारखाना इकडे टाकतील.
कार्यक्रमात आहे, भाऊचं भाषण सुरू आहे, मग बोलतो.
एक वस्त्रोद्योगचा बांगलादेशचा एक आमचा मित्र आहे, त्याची फॅक्टरी त्यांनी तिथं बंद केली. त्याला जर इनिशिएटिव्ह महाराष्ट्र शासनानं तो जे म्हणतो जर दिले तर तो इथं टाकेल. पण कसा आहे की शेवटी शासन आणि त्याचा आणि ते करार झाल्यानंतर आणि 15,000 रोजगाराची क्षमता त्या कारखान्यात आहे. असा आपला विषय चालू आहे. आणि म्हणून वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपण आता पुढे जायचं आहे, कारण आपल्याकडे खनिज नाही, हे नाही, ते नाही की ज्याच्यावर प्रोसेस करणारी इंडस्ट्री येतील. आपल्याला तर आता पाणी ॲश्युअर झाल्यामुळे आपल्याला आता शेतीवर आधारित उद्योगच या भागामध्ये आणावे लागणार आहे. आता डिस्टिलरीचा, म्हणजे डिस्टिलरी म्हणजे काय, त्याचा म्हणजे शब्द असा मी जो आपल्या भाषेतला शब्द सांगणार नाही. डिस्टिलरी समजतं ना, कोणाकोणाला समजत नाही? डिस्टिलरी रे, जे रोजच्या कामात येते. चालणार तर अजून टीका होते माझ्यावर जास्त, तशी तर माझ्यावर जास्त टीका, तोच प्रॉब्लेम आहे ना, काही न करताही माझ्यावर तीच टीका चालू राहते, मी सहन करत राहतो. डिस्टिलरी म्हणजे सध्या सध्या आपल्याला बॉटल विकल्या जातात की नाही सगळ्या, विस्की हे ते ब्रँड सगळे, त्याची फॅक्टरी. कारण त्याच्यासाठी काय लागतं, फक्त आणि फक्त त्याच्यासाठी रॉ मटेरियल लागतं पाणी. जिथं मुबलक पाणी तिथं ते फॅक्टरी जातात. बारामती त्यांनी धरण बांधलं, एक मोठी फॅक्टरी मॅकडॉनल्डची तिथं टाकून दिली. हजारो मुलं त्याच्यात कामही करतात आणि देश विदेशात पितात बी, समजा जे काय असेल ते. जिकडे जायला आता पिण्यापासून कोणाला तुम्ही किती सांगितलं तर थांबणार आहे का? नाही थांबणार आहे. त्यामुळे त्याच्यावर खूप खोलमध्ये मी जात नाही, तो सध्या तो विषय मी बाजूला फेकून दिलेला आहे. त्याच्यामुळे ते एक फॅक्टरी आपल्या डोक्यामध्ये आहे. बिअरची आहे, खूप आहे. आता लोक म्हणतील बिअरचे दारूचंच करतात काही यार, नाही बाबा, शेवटी रोजगार तर खूप फॅक्टरीच देणार आहे ना. आता ते थांबवणार थोडी आहे, देशात जगामध्ये विकलाच जाणार आहे, जळगावातही विकला जाणार आहे, बंदी थोडी येणार आहे. त्यामुळे ह्याही गोष्टीचा आपण सारासार विचार करतो. आणि ॲक्वा बेस, पाटील साहेब, मग आपलं डिस्कशन झालं, कारण माझ्याकडे पान टाकणं होतं आईचं. आता ॲक्वा बेस इंडस्ट्री या मतदारसंघामध्ये कोणत्या येऊ शकतात याचाही अभ्यास आम्ही चालू केलेला आहे. डाटा एंट्री या प्रोजेक्टसाठी फक्त आणि फक्त डाटा एंट्रीसाठी पाणी आणि वीज ह्या दोन गोष्टी लागतात. त्याला ट्रान्सपोर्ट लागत नाही, त्याला कोणतं इथून तिथं माल न्यावं लागत नाही, काहीच लागत नाही. क्लाउडमध्ये सगळं क्लाउडमधून चाललं जातं. त्यामुळे त्याच्यावर एक फोकस आहे आपला. डाटा एंट्री आपल्याकडे आली पाहिजे. IT industry आहे, IT वाल्यांना, कारण डाटा एंट्रीमध्ये जे थंड करण्यासाठी त्यांना कोटी लिटर पाणी लागतं आणि ते आपल्याकडे ॲश्युअर्ड होणार आहे 2-3 वर्षामध्ये. आता इन्फो आपल्या IT कंपनीशी आपलं एक बोलणं चालू आहे की 3-4 हजार मुलं तिथं जातील. मी फक्त माझ्या संकल्पना कदाचित होतील, कदाचित होणार नाही, प्रयत्न तर करावाच लागणार आहे. तर त्याचंही चालू आहे. म्हणून अशा पद्धतीनं जात असताना शेतीमध्ये KVK जे पुढाकार घेते त्यांनीही अजून मोठ्या प्रमाणात पुढाकार घ्यावा. केंद्राच्या योजना असतील, केंद्राच्या खूप योजना आहेत, शासनाच्या, महाराष्ट्र शासनाच्या आहेत, या सगळ्यांचा हे करून कृषी असेल, कृषी खातं असेल, केंद्र शासन असेल, राज्य शासन असेल, KVK असेल आणि स्वतः आपण शेतकरी असावं, या सगळ्यांनी एकत्रित करून जर प्रयत्न केले तर निश्चितपणे येणाऱ्या 5 वर्षामध्ये हा मतदारसंघ एक तर तुमच्या आणि माझ्या स्वप्नातला मतदारसंघ झाल्याशिवाय राहणार नाही. एवढंच सांगतो आणि लांबलेलं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.